शेतकरी बंधूंनो नमस्कार. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात आठ जिल्ह्यात पावसाचा येलो अलर्ट. उत्तर महाराष्ट्रात गारठा वाढू लागला तर उर्वरित राज्यात किमान तापमानाचा पारा घसरू लागला आहे. त्यातच राज्यातील काही भागात पावसाला पोषक स्थिती निर्माण झाली आहे. राज्यातील काही जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजा वाऱ्यासह मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. आज राज्यातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, सांगली, नांदेड, लातूर, धाराशिव जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर हवामान खात्याच्या अंदाजानुसार रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यात पावसाची शक्यता असून या संबंधित पाच जिल्ह्यात आज पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. दुसरीकडे रायगड, पुणे, धाराशिव, सोलापूर आणि लातूर जिल्ह्यामध्ये आज तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज राहील. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.